नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय आपण महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज 9 मे, 9 मे चे आज महत्वाचे घडामोडी आपण पाहत आहोत. लक्षात ठेवा, आज 9 तारीख आपल्याला दिनविशेष पाहायचे आहेत. 1 मे महाराष्ट्र दिन, 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिन, 2 मे जागतिक टुना दिन, 3 मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिन, 4 मे जागतिक अस्थमा दिन, 5 मे जागतिक पोर्तुगाल भाषा दिन, 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिन आणि 8 मे जागतिक रेड क्रॉस दिन. बरोबर आहे. चला पुढचा पाठ, आजचा महत्वाचा पहिला पॉइंट आहे, ऑक्सफर्ड बुक स्टोर्सने भावी मेहता यांना Oxford book store book cover prize 2024 नवव्या आवृत्तीचे विजेते म्हणून नाव दिले. लक्षात ठेवा, Oxford book store book cover prize Bhavi Mehta यांना भेटला. हा कार्यक्रम इंडिया हॅबिटॅट सेंटर आयोजित करण्यात आला व प्रदीप सॅबिस्टियन यांच्या the book beautiful वरील मेहता यांच्या कार्याचा उत्सव साजरा करण्यात आला. भावी मेहता प्रदीप सॅबेस्टियन यांच्या the book of beautiful साठी नववे Oxford book store book cover prize 2024 जिंकले. इंडिया हॅबिटॅट सेंटर मधील कार्यक्रमात डॉक्टर अलका पांडे आणि शशी थरूर यासारखे उद्योग क्षेत्रातील व्यक्तींनी हजेरी लावली आणि त्यांना हा प्राइज देण्यात आला. लक्षात ठेवा, 1 लाख रुपये आपल्या इंडियानुसार 1 लाख रुपये मानसन्मान आहे, मानव शील्ड आहे आणि 1 लाख रुपये दिले जातात. ठीक आहे, चलो पुढे. हा महत्वाचा पॉइंट आहे, जातीय संघर्ष आणि गंभीर गारपिटीनंतर <clears throat> Manipur सरकारने school on wheels हा कार्यक्रम सुरू केला, ज्याचा उद्देश काय, राज्यभरातील मदत शिबिरांमध्ये आश्रय घेतलेल्या विद्यार्थ्यांना शिक्षण प्रदान करणे. ठीक आहे, हा सर्वात त्यांचा महत्वाचा उद्देश आहे. आणि राज्यपाल अनुसुईया उईके यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलेल्या उपक्रमामध्ये विविध शिबिरांना भेट देण्यासाठी लायब्ररी, संगणक, क्रीडा साहित्यासह सुसज्ज मोबाईल शैक्षणिक सेटअप समाविष्ट आहे. त्यासाठी त्यांनी सुरू केलंय. लक्षात ठेवा, उपक्रमाचं नाव काय, स्कूल ऑन व्हील्स, नाही का. मणिपूरमध्ये जे काही मुलं आहेत राहतात, लक्षात ठेवा, त्यांच्या सर्वांचं आपण काय केलं पाहिजे, अक्षरशः त्यांना मदत केली पाहिजे, आश्रय दिला पाहिजे, हा उद्देश त्यांचा आहे. आणि खरंच सांगतोय की जे आश्रय आहेत, मणिपूरची घटना आपल्याला सर्वांना माहिती आहे की इतकी दुरावस्था, इतका त्रासदायक आहे, त्या पोरांचं सर्वांचं भलं व्हावं आणि त्यांना खूप छान शिक्षण मिळावं, या सर्वांसाठी आपण सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे. ठीक आहे, ओके, चल पुढे नेक्स्ट पॉइंट आहे ना, गगन स्ट्राईक 2 आहे ना. गगन स्ट्राईक 2 एक सराव आहे आणि तो सराव जर बघितला पंजाब मध्ये झालेला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा मग कोण आहे या सरावामध्ये अपाचे आणि ALHWSI helicopter, unarmed aerial vehicles आणि भारतीय लष्कराचा विशेष दलासह विविध शक्तिगुणांचा समावेश करण्यात आला आणि तो सराव करण्यात आला. ठीक आहे. भारतीय लष्कराच्या खरगा कॉर्प्सने लष्कराच्या वेस्टर्न कमांडच्या नेतृत्वाखाली पंजाबमधील अनेक ठिकाणी भारतीय हवाई दल सोबत 3 दिवसीय, किती? 3 दिवसीय संयुक्त सराव यशस्वीपणे केला. विकसित भूप्रदेशात यांत्रिक ऑपरेशनच्या समर्थनार्थ प्रक्रिया परिष्कृत करणे, हल्ला हेलिकॉप्टरच्या रोजगाराचे प्रमाणीकरण करणे हा व्यायामाचा म्हणजे ह्या सरावाचा उद्देश होता. ठीक आहे. उद्देश लक्षात ठेवा, हा उद्देश होता त्यांचा, लक्षात ठेवा. ठीक आहे. हा बघा, हा पॉइंट एक महत्वाचा आपल्याला. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट पॉइंट आहे. हा, रवींद्रनाथ टागोर जयंती 2024 ही नोबेल पारितोषिक विजेते आणि सांस्कृतिक प्रतीक रवींद्रनाथ टागोर यांच्या 163व्या जयंती स्मरणार्थ 8 मे 2024 रोजी येते. बघा आणखी एक पॉईंट, 7 मे 1861 रोजी कलकत्ता येथे जन्मलेल्या, 7 मे 1861 ला जन्म झाला, पण आपण भारतीय लोक 8 मे रोजी त्यांची काय करतो, जयंती साजरी करतो आणि 163वी जयंती, 2 पॉईंट माहित असावा. ठीक आहे. जागतिक स्तरावर साहित्य, संगीत, कलेवर पसरलेला आहे. बोर्ड ऑफ बेंगॉल म्हणून ओळखतात त्यांना, बार्ड ऑफ बंगाल म्हणून ओळखतात. रवींद्र टागोर 163 जयंती स्मरणार्थ 8 मे रोजी येते, आत्ताच सांगितलं पॉईंट. ठीक आहे, चलो पुढील पॉईंट मित्रांनो, नेक्स्ट पार्ट. ठीक आहे, ओके, नेक्स्ट टॉपिक. हा चल पुढे, मत्स्य अनुवांशिक संसाधनांसाठी भारतातील अग्रगण्य संस्था ICAR NBFGR ने ब्रह्मपुत्रा नदीच्या ड्रेनेज सिस्टीमच्या तुंग प्रवाहात कॅटफिश ग्लायप्टोथोरॅक्स पुण्यब्रताई ही नवीन प्रजाती ओळखली आहे. ठीक आहे, नवीन प्रजाती माशाची भेटली आपल्या लक्षात ठेवा. आणि ICAR NBFGR चे संस्थापक संचालक पुण्यब्रता दास यांच्या स्मरणार्थ हे नाव देण्यात आलेले आहे, है ना. आणि हे संशोधन Ichthyological Exploration of Fresh Water मध्ये प्रसिद्ध झाले आहे. हा एक पॉइंट महत्वाचा आहे. नव्याने सापडलेल्या कॅटफिशचे होलोटाईप आणि पॅराटाईप नमुने लखनौ मधील नॅशनल फिश म्युझियम कम रिपॉझिटरी मध्ये जतन केले जातात आणि जेणेकरून ते भविष्यातील संशोधनासाठी उपलब्ध होतात. लक्षात ठेवा, हा एक पॉइंट सुद्धा आपल्याला महत्वाचा अभ्यासक पॉइंट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो नेक्स्ट पॉइंट मित्रांनो. हा तिसरा ताशकंद इंटरनॅशनल इन्व्हेस्टमेंट फोरम ताशकंद मध्ये झाला, लक्षात ठेवा. ठीक आहे. काय आहे? जागतिक गुंतवणूकदारांना आकर्षित केले आणि 26.6 अब्ज डॉलर किमतीचे सौदे सुलभ केले. गुंतवणुकीचे ठिकाण म्हणून उझबेकिस्तानच्या वाढत्या आव्हानाला अधोरेखित करून 93 देशातील 2500हून अधिक सहभागींनी हजेरी लावली. आणि TIF म्हणजे काय? ताशकंद इंटरनॅशनल इन्व्हेस्टमेंट फोरम प्रमुख लक्ष प्रादेशिक ऊर्जा प्रकल्पावर होता, ज्यात कंबरता HPP 1 आणि यावन HPP 1 बांधकामाचा समावेश होता, ज्यात उझबेकिस्तान आणि किर्गिस्तानच्या पंतप्रधानांसारखे उच्च प्रोफाईल उपस्थित होते. महत्वपूर्ण करारामध्ये समाविष्ट होता. म्हणजे तिसरा ताशकंद इंटरनॅशनल इन्व्हेस्टमेंट फोरम कुठे झाला? ताशकंद मध्ये झाला. आपल्याला एक पॉईंट महत्वाचा आहे. चलो पुढे नेक्स्ट पॉईंट मित्रांनो. हा, थायलंडने अलीकडेच भारत आणि तैवानमधील पर्यटकांसाठी व्हिसा सूट उपक्रम वाढवला आहे, जो आता 11 नोव्हेंबर 2024 पर्यंत लागू होईल. का तर का वाढवलाय? ऑब्विसली सर्वांच्या पर्यटक वाढावे, त्यांच्याकडे पैसा वाढावा हे त्यांचं टार्गेट असतं. ठीक आहे. हा निर्णय PM Srettha Thavisin यांनी जाहीर केला आहे. अधिक परदेशी अभ्यासगतांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने सरकारी बैठकीनंतर या योजनेअंतर्गत पात्र पर्यटक आणि विजाशिवाय 30 दिवसापर्यंत थायलंडमध्ये राहू शकतात आणि पूर्वीच्या फक्त 15 दिवसाच्या भत्त्यावर ते विस्तार केला जातो. ठीक आहे, 30 डेज पर्यंत विदाउट विजा शिवाय राहू शकतो थायलंडमध्ये, असं त्यांनी सांगितलेलं लक्षात ठेवा. आणि थायलंडमध्ये भारत आणि तैवानमध्ये लोकांना आकर्षित करण्याचं काम त्यांनी केलं. चलो पुढील पॉईंट मित्रांनो, नेक्स्ट पार्ट. हा, बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन BRO ने 7 मे 2024 रोजी केंद्रीय संरक्षण सचिव गिरीधर आरमाने यांच्या नेतृत्वाखाली नवी दिल्ली येथे एका समारंभासह 65वा स्थापना दिवस साजरा केला. कोण? कोण? बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. हा, म्हणजे BRO ने लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. नेहरू सरकारने 1960 मध्ये स्थापन केलेल्या BRO लष्करासाठी महत्वपूर्ण रस्ते प्रकल्प हाती घेते आणि उल्लेखनीय म्हणजे प्रकल्प टस्कर आताचा प्रकल्प वर्तक आणि भालू कोपोंग ते अरुणाचल प्रदेशातील टोंगा जोडतो. प्रकल्प बिकन काश्मीरमध्ये लक्ष केंद्रित करतो. लेफ्टनंट जनरल रघु श्रीनिवासन सध्या संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत असलेल्या BRO चे प्रमुख आहे. In the silence of our great mountains works peace हे त्यांचं ब्रीदवाक्य. In the silence of our great mountains works peace, लक्षात ठेवा. ठीक आहे, 65वा BRO स्थापना दिवस साजरा करत आहे. ठीक आहे, चलो पुढील प्रश्न मित्रांनो. पाकिस्तान आणि चीनने संयुक्तपणे आयक्यूब कमर पाकिस्तानाचे उद्घाटन चंद्रयान मोहीम सुरू केले. म्हणजे पाकिस्तान चीन दोघं मिळून संयुक्तपणे आयक्यूब कमर हे चंद्रयान मोहीम सुरू केले, लक्षात ठेवा. पाकिस्तानच्या इन्स्टिट्यूट ऑफ स्पेस टेक्नॉलॉजी आणि सुपरको आणि चीनच्या SJTU यांनी विकसित केलेल्या 7 किलो वजनाचा उपग्रह चीनच्या चांगई 6 मोहिमेचा भाग आहे. 2 ऑप्टिकल कॅमेऱ्याने सुसज्ज आणि चंद्राभोवती फिरते, ज्यामुळे पाकिस्तानाला चंद्राच्या पृष्ठभागावरील प्रतिमा उपग्रह आधारित संशोधन स्वतंत्रपणे करता येते. ऐकेन पाकिस्तान आपण जे करू पाकिस्तान आपल्या मागे असतो असं म्हणू आपण, ठीक आहे, ओके. चला पुढे नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, आजचा नेक्स्ट पॉईंट, सरकारी मालकीची भारत संचार निगम लिमिटेड म्हणजे BSNL, ठीक आहे, ओके, संपूर्णपणे घरगुती तंत्रज्ञानाचा वापर करून ऑगस्ट 2024 पासून राष्ट्रीय स्तरावर 4G सेवा तैनात करण्यासाठी सज्ज आहे. हा उपक्रम भारताच्या आत्मनिर्भर भारत धोरणाशी सुसंगत आहे, ज्याचा उद्देश देशांतर्गत क्षमता वाढवणे आणि परदेशी तंत्रज्ञानावरील अवलंबित्व कमी करणे हा BSNL चा उद्देश आहे. लक्षात ठेवा, BSNL 4G सेवा सुरू करण्याचा प्लॅन मध्ये आहे, ठीक आहे, म्हणजे सुरूच केलं. पुढं कालचा प्रश्न होता की 46व्या अंटार्क्टिका संरक्षण बैठक कोणत्या ठिकाणी होत आहे, तर मी उत्तर देतोय कोची, केरळमध्ये होत आहे मित्रांनो. आणि आजचा प्रश्न आपल्यासाठी आहे की G7 असं पाहिजे ऍक्च्युली, G7 ची 2024 ची शिखर परिषद कोणत्या देशात होत आहे? उत्तर आहे भारत, इटली, कॅनडा, जपान. आपण कमेंटमध्ये नक्की सांगावं कोणत्या देशामध्ये होत आहे आणि कोणत्या देशामध्ये होणार आहे. आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे की कोणत्या देशामध्ये होणार आहे. आणि मित्रांनो सगळे पॉईंट आपल्याला खूप इम्पॉर्टंट आहेत, ताकदीचे आहेत आणि अभ्यासक आहेत, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला आलाच पाहिजे, ठीक आहे. आणि हे सर्व प्रश्न आपण पाहिले, बघितले आणि सगळे प्रश्न आपल्याला इम्पॉर्टंट आहेत आणि सर्व प्रश्न आपण नीट आणि मस्त केले तर आपल्याला नक्की याचा फायदा होतो, ठीक आहे. मित्रांनो आज इथेच थांबू, उद्या आपण सकाळी नक्की भेटू. धन्यवाद मित्रांनो. Okay, thank you.